नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. गाळीव इतिहास किंवा अनफोल्डिंग स्टोरी आपल्या व्हिडिओला भले थोडंसं नवीन नवीन टाकण्यामध्ये वेळ होत असेल, मात्र अनफोल्डिंग किंवा नवीन माहिती जी सहसा जगाला माहिती नाही अशा प्रकारच्या कथा, अशा प्रकारचे ऐतिहासिक सत्य संदर्भावर आधारित आपण देत असतो. त्यामुळं ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याच्यानुसार आजचाही जो भाग या ठिकाणचा आहे अतिशय नवा. भारत पाकिस्तान सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, तर अशा वेळेला बिलावल भुत्तो जे भारताच्या विरोधात भरपूर अशा प्रकारचे अतिशय अभद्र भाषेमध्ये आग ओकतात, तर या असणारे हे जे भुत्तो घराणं आहे, भुत्तो घराण्याने दोन पंतप्रधान या पाकिस्तानला दिले, तर त्या जुल्फिकार भुत्तो असतील किंवा बेनझीर असतील, दोघांना एकांना फाशी दिलं गेलं आणि एकांची हत्या झाली. तर हे भुत्तो घराण्याचा आपल्या महाराष्ट्राशी काय संबंध आहे? खास करून नाशिक जिल्ह्यातल्या एका खेडेगावमध्ये भुत्तो घराण्याची जमीन होती, भुत्तो घराण्याची जहागिरी होती. हा इतिहास, हा ही काही जी कथा असेल आपण अगदी थोड्या वेळात या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत आपल्यासोबत राहा. फार इंटरेस्टिंग अशा प्रकारची स्टोरी आहे. गाव पातळीवर जाऊन याचं घेतलेला आढावा, त्याच्यानुसार बीबीसीच्या 27 डिसेंबर 1917 आणि दैनिक लोकमतच्या 24 मे 2018च्या एका रिपोर्टनुसार ज्यावेळेस याच्यावर आधारित एक आर्टिकल मी पाहिलं, थोडीशी बातमी पाहिली की त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी तालुक्यातलं इंदोरे नावाचं गाव आहे. तर या गावामध्ये भुत्तो घराण्याची फार मोठ्या अशा प्रकारची संपत्ती होती, जहागिरी होती. काही ठिकाणी 14 सर्वे नंबर त्यांचे आहेत, म्हणजे शेकडो एकर जमीन या इंदोरे गावामध्ये होती. त्याचप्रमाणे या ठिकाणी आणखी काही अवशेष आहेत, तर त्याचीही चर्चा याच्यामध्ये या पेपरच्या याच्यामध्ये दिली आहे. म्हणून आपण थोडंसं ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानुसार इंदोरे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, नाशिकपासून साधारणतः 20 किलोमीटर अंतर दिंडोरीला जायला आपण निघालो की तळेगाव फाटा लागतो आणि या तळेगाव फाट्यावरून 3 किलोमीटर आत गेलो की इंदोरे नावाचं गाव लागतो. इंदोरे या गावची वस्ती जर आपण पाहिली तर सर्वसमावेशक अशा प्रकारची वस्ती, आदिवासीचा काय भाग आहे, हिंदूंची वस्ती आहे आणि त्याचबरोबर मुस्लिमांची सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात वस्ती आपल्याला आढळून येते. तर या गावामध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चा केली तर चर्चा करत असताना आजचे जे सरपंच त्या ठिकाणचे आहेत योगेश धात्रक असतील, त्यानंतर तिथल्या तलाठी असतील वाघ मॅडम, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि तिथला जो काही ग्रामपंचायतीचा सेवक आहे याच्याशी सुद्धा मी चर्चा केली. खास करून तलाठी चर्चा करत असताना, कारण का की आपल्याला त्याचे असल अशा प्रकारचे संदर्भ आपल्याला लागतात, आपल्या जे काही पोस्ट असतात त्या संदर्भाशिवाय कुठेही आपण चर्चा करत नाही आहे, म्हणून आपण थोडी तलाठ्यांशी चर्चा केली. मात्र त्यांचं म्हणणं आलं की ही ओरल स्टोरी आहे, याच्यावर भरपूर अशा प्रकारची चर्चा झाली, मात्र आम्हाला कुठं संदर्भ सापडत नाहीये. मात्र सरपंचांनी सांगितलं की जुनं रेकॉर्ड आहे आहे म्हटलं, मात्र माझ्या हाती ते लागलं नाही. मग तूर्त या गावामध्ये नेमकं काय काय अवशेष आहेत या भुत्तो घराण्याची, याची आपण या ठिकाणी चर्चा करूया. त्याच्यानुसार इंदोरी गावामध्ये आज जर आपण पाहिलं तर एक घर दाखवलं जातं जिथं पूर्वी या भुत्तो घराण्याचा फार मोठा अशा प्रकारचा वाडा होता. त्याचबरोबर एक पाण्याचा आड जो की आज अस्तित्वात आहे, तो पाण्याचा आड सुद्धा ज्याला आपण या असणाऱ्या भुत्तो घराण्याचीच म्हणजे खाजगी मालमत्ता होती असंही सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर यांची जी जमीन होती ही जमीनही मोठ्या प्रमाणात या गावामध्ये होती. आज रेकॉर्डला किंवा कागदोपत्री कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही, कारण का की 1947ला ज्यावेळेस पार्टिशन झालं, हे भुत्तो घराणं पाकिस्तानला त्या ठिकाणी गेलं, जमिनीची अदलाबदल झाली आणि त्यामुळं याचं जे काही रेकॉर्ड असतं तर ते रेकॉर्ड किंवा कागदपत्र आज उपलब्ध नाही आहेत. मात्र जुनं ज्यावेळेस आपण रेकॉर्ड रूमला जाऊ तिथल्या आणि त्यानंतर काही आपल्याला सापडेल ते पुढे आपण चर्चा करणार आहोत. मित्र, ही चर्चा करत असताना आज इथं फक्त आड सोडून काहीच नाही आहे, मात्र प्रत्येकाला लहान माणसापासून ते मोठ्यापर्यंत, सरपंचापासून ते ग्रामसेवक तलाठ्यापर्यंत विचारलं तर सर्वांचं एकमत असतं की या इंदोरे गावामध्ये या भुत्तो घराण्याची जहागिरी होती. नाशिक जिल्ह्यातलं हे जे इंदोरे गाव आहे याच्यामध्ये मात्र कुणाचं दुमत नाही. आणि साहजिकच आहे की ज्या ओरल स्टोरी असतात, मौखिक कथा असतात, त्याला काहीतरी आधार असतो. परंपरेनं आज 76 वर्ष झालं त्या ठिकाणी ही चर्चा चालते, म्हणजेच याचा काही ना काही आधार आहे. मग मला प्रश्न पडला होता की नेमकं हे भुत्तो घराणं याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर भुत्तो घराणं हे मूळचं राजस्थानमधलं हे रजपूत घराणं. मोगलांच्या कालखंडामध्ये, खास करून औरंगजेबाच्या कालखंडामध्ये या घराण्यामध्ये धर्मांतर झालं आणि ते मुस्लिम झालेलं आपल्याला आढळून येते. आणि त्यानंतर आजच्या सिंध प्रांतातील म्हणजे पाकिस्तानमधल्या सिंध प्रांतातील लारखाना जिल्ह्यामध्ये हे स्थलांतरित झालं. मूळचं हे घराणं अतिशय जमीनदार अशा प्रकारचं घराणं. पाकिस्तानमध्ये त्यांची 25,000 एकर जमीन होती, हेही आपल्याला त्याच्यामध्ये दिसतंय. आणि त्याचबरोबर आपल्याला मूळ मुद्दा या ठिकाणी नाशिकला आलं कसं याचा धागा त्या ठिकाणी पकडत असताना आपल्याला माहित असलं पाहिजे की आजचा जो सिंध प्रांत आहे, सिंध प्रांत हा स्वातंत्र्याच्या अगोदरच्या कालखंडामध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये मोडत होता. म्हणजेच अफगाणिस्तान असेल, सिंध प्रांत असेल, याचे जे प्रशासन इंग्रजांच्या कालखंडामध्ये मुंबईहून मोडत होतं, त्यामुळं हा भाग एकच होता हेही आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर त्यानुसार या घराण्यामध्ये मीर खुदा बख्श भुत्तो जे की शहानवाज भुत्तोचे आजोबा आहेत, म्हणजे याचा मूळ पुरुष जर बघितला मीर खुदा बख्श भुत्तो असतील, मीर गुलाम मुर्तुजा खान भुत्तो असतील आणि शहानवाज खान भुत्तो ज्यांची आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. शहानवाज खान जे भुत्तो आहेत म्हणजेच एकंदर त्यांचा कालखंड 1888 ते 1957 अशा प्रकारचा राहिलेला आहे. तर शहानवाज भुत्तो हे जमीनदाराचा मुलगा असल्यामुळे 1908 साली इंग्रजांच्या कालखंडाचा जर आपण आढावा घेतला तर कलेक्टर असतील किंवा पोलीसमध्ये असतील, लष्करी अधिकारी असतील, तर हे जी काही पदं होती ही पदं इंग्रज अधिकारी जमीनदाराच्या मुलाला द्यायची. आणि त्यामुळं 1908 साली जे त्यांचं जे काही पुस्तक मला सापडलेलं आहे डेझर्ट ऑफ शहानवाज भुत्तो, तर त्या पुस्तकामधली जर नोंद आपण पाहिली तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की शहानवाज भुत्तो हे म्हणजे बेनझीर भुत्तोचे आजोबा आणि जुल्फिकार खानाचे वडील, तर ते deputy superintendent of police Nashik या ठिकाणी कार्यरत होते, अशा प्रकारचा उल्लेख सापडलेला आहे. माझ्या दृष्टीनं आज जेवढ्या बातम्या नाशिकवरून आल्या असतील याच्यामध्ये हा मी सांगितलेला संदर्भ थोडासा नवीन आहे, कारण का की हे नाशिकला डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीसचा अर्थ होतो की DYSP म्हणून त्या ठिकाणी ते काही कालखंडामध्ये त्यांनी काम केलेलं आपल्याला आढळून येत आहे. याचाच अर्थ होतो की ते त्या ठिकाणी पोलीसमध्ये असल्यामुळे इंदोरे गावची, जे इंदोरे गाव तिथून 20 किलोमीटर अंतर आहे नाशिकपासून, तर त्या ठिकाणची जहागीर यांना मिळाली असावी असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. म्हणजे यांचा संबंध कसा आला याचा बेस या ठिकाणी आपल्याला सापडलेला आहे. काही जणांना मिलिटरी म्हणतात, मात्र मिलिटरी नाही आहे, तर ते पोलीसमध्ये त्या ठिकाणी होते. मग इथं आले कसे नेमके, तर त्याचं कारण असं होतं की साधारणतः 1888च्या आसपास जनरल, भारताचे जे जनरल होते नेपियर यांनी एक सिंध पॅटर्न आणला होता. तर त्या सिंध पॅटर्नचा अर्थ काय होतो की कलेक्टर आणि SP ची पदं वेगळी करणं, म्हणजे महसूल आणि पोलीस वेगळं करणं, आणि त्याच्यामध्येच यांची भरती या ठिकाणी झाली असावी सिंध पॅटर्न राबवण्याकरता. जमीनदाराचा मुलगा असल्यामुळे या ठिकाणी आले आणि काही कालखंडापर्यंत इथं राहिले. काही पुस्तकामध्ये अशाही प्रकारची नोंद आहे की ज्यावेळेस या नाशिकची नगरपालिका तयार व्हायला लागली तर त्याच्यामध्ये सुद्धा या शहानवाज भुत्तो यांनी महत्वाची भूमिका आपल्याला निभावलेली दिसते. आणि त्यानंतर इथली जी जमीन असेल याच्या वसुलीकरता नाशिकचे जे काही वकील होते ते नाशिकचे वकील इथले महसूल व्यवस्था पाहिजे त्यांच्या जमिनीची, म्हणजे सारा गोळा करणं वगैरे अशाही प्रकारचा उल्लेख आपल्याला आढळतो. त्यानंतर शहानवाज भुत्तो हे जुनागडचे जे नवाब होते, जुनागड जी जी काही त्या कालखंडातलं एक मोठं संस्थान, तर त्याचे ते दिवाण राहिलेले आहेत. जुनागडचे बाबी साम्राज्य ज्या ठिकाणी होतं. आणि त्यानंतर ज्यावेळेस जुनागडचा नवाब पाकिस्तानला पळून गेला त्याच्याच बरोबर हे जे त्यांचे असणारे दिवाण शहानवाज भुत्तो सुद्धा पाकिस्तानला स्थलांतरित झाले आणि त्यानंतर असणारा त्यांचाच मुलगा होता जुल्फिकार खान, ते तिथले पंतप्रधान झाले किंवा त्यानंतर त्यांच्या जी काही नात आहेत बेनझीर भुत्तो याही पाकिस्तानला त्या ठिकाणी पंतप्रधान झाल्या. या गावची आठवण जर आपण इंदोरची पाहिली तर आपल्याला असं म्हणता येईल की ज्यावेळेला जुल्फिकार खान भुत्तोंना, जुल्फिकार अली भुत्तोला तिथं फाशी देण्यात आलं पाकिस्तानला, तर त्याचाही निषेध या गावाने केलेला आहे. आणि ज्यावेळेला बेनझीर भुत्तोची हत्या झाली तर तो सुद्धा शोक या इंदोरी गावाने या ठिकाणी पाळलेला आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की इंदोरे जे गाव आहे नाशिक जिल्ह्यातलं, तर यांचा या असणाऱ्या भुत्तो घराण्याशी जवळचा संबंध त्या ठिकाणी राहिला आहे. त्याच्या आठवणी आजही जरी कुठले संदर्भ सापडत नसले, जरी तशा प्रकारचे अवशेष नसले तरी सुद्धा एवढं हिंदू आणि मुस्लिम किंवा भारत पाकिस्तान एवढं टोकाची भूमिका असताना सुद्धा या भुत्तो घराण्याच्या आठवणी इंदोरी गावाने या ठिकाणी जपून ठेवलेल्या आपल्या आढळून येतात. मी संशोधकांना आवाहन करतो की कागदोपत्री याचा आणखी काही जो काही पुढचा आढावा असेल तो घ्यावा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना सांगायला विसरू नका. धन्यवाद.